Bhor तालुक्यातील उतरोली हे गाव. या गावातील जयश्री विठ्ठलराव यादव आणि विठ्ठलराव यादव या उभयतांच्या लग्नाच्या सुवर्ण महोत्सवी म्हणजेच golden jubilee वाढदिवसाच्या निमित्ताने नातवांनी पुन्हा एकदा आजी आजोबांच्या लग्नाचा बेत आखला आणि यशस्वीरित्या धूमधडाक्यात लग्न सोहळा शेकडो आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवाराच्या साक्षीने पुन्हा एकदा वयाच्या पंचाहत्तरीत बोहल्यावर चढवत पार पाडला. उपस्थितांमध्ये कुतूहल, लगीनघाई पाहायला मिळाली. यादव दाम्पत्याचा पारंपरिक पद्धतीने लग्नाचे विधी करत लग्न लावून पन्नासावा लग्नाचा वाढदिवस थाटामाटात साजरा करण्यात आला. उतरोलीमधील सरस्वती मंगल कार्यालयात हा विवाह सोहळा पार पडला. लग्नाचा वाढदिवस साजरा करताना प्रामुख्याने यात बुधवारी म्हणजेच रात्री पंधरा मेला साखरपुडा, हळद, मेहंदी, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी सोळा मेला सकाळी होमहवन, अभिषेक, रुखवत, मुंडावळ्या बांधून व अंतरपाट धरून मित्रमैत्रिणींच्या साक्षीने मंगलाष्टका म्हणत अक्षदा टाकून लग्न लावले. मामांच्या हस्ते कन्यादान करण्यात आले. नवरा नवरीसह उपस्थितांनीही उखाणे घेतले. एक्क्याऐंशी वर्षीय आजींना कलवरीचा मान मिळवला. पन्नासावा वाढदिवस केक कापून आजी आजोबांनी एकमेकांना केक भरवत अनोखा वाढदिवस साजरा केला. गाडीवर बसून फोटो काढण्याचा मोह या नवदाम्पत्यास आवरला नाही. उभयतांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्यानंतर उपस्थितांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. एवढेच नव्हे तर नववधूच्या राहत्या घरी स्वागताचा कार्यक्रम जल्लोषात साजरा करण्यात आला. तर तुम्हाला आजी आजोबांचा हा लग्न सोहळा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.